महाराष्ट्र शासनाने शाळामध्ये शिक्षकांचे फोटो लावण्यासंदर्भामध्ये एक परिपत्रक काढलेलं आहे आणि या परिपत्रकाला शिक्षक भारती संघटनेने तीव्र विरोध केलेला आहे. आज दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिक्षक भारतीने या फोटो लावण्याच्या मोहिमेला प्रचंड विरोध केलेला आहे. आमच्या चिमूर तालुक्यामध्ये सुद्धा शिक्षक भारतीच्या वतीने आम्ही या मोहिमेला विरोध केलेला आहे आणि आज या शासनाच्या पत्राविरुद्ध का काळ्या फिती लावून आम्ही या शासनाचा निषेध केलेला आहे. आणि मध्यंतरी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आमदार प्रशांत बंब यांनी शिक्षकांविरुद्ध आक्षेपार्ह वक्तव्य केले, त्याचासुद्धा आम्ही या निमित्ताने आज निषेध केलेला आहे. आमची एकच मागणी आहे की आम्हाला विद्यार्थ्यांना शिकवू द्या, आमचे अशैक्षणिक कामे काढून घ्या, आमचे ऑनलाईन कामे काढून घ्या आणि आम्हाला विद्यार्थ्यांना शिकवू द्या, एवढी मागणी आहे. आणि या मागणीचे निवेदन आज आम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री महोदय, त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री महोदय, त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री महोदय यांना पाठवलेलं आहे. आणि आम्ही सर्व जणांनी एकच अशी मागणी केलेली आहे की आम्हाला विद्यार्थ्यांना शिकवू द्या, आमच्यावरचे अशैक्षणिक कामे काढून घ्या. आणि अलीकडेच जो महाराष्ट्र शासनाने पत्रक काढलेलं आहे की शिक्षकांचे फोटो शाळेमध्ये लावण्यासंदर्भामध्ये, तर त्याला आम्ही विरोध केलेला आहे. आम्ही असं ठरवलेलं आहे की आम्ही आमचे फोटो शाळेमध्ये लावणार नाही आणि त्या लावलेल्या फोटोंचे कोणत्याही प्रकारचं समोर विद्रुपीकरण होणार नाही याची काळजी कोण घेणार हा एक मोठा प्रश्न आहे. आणि त्याच्यामुळे आम्ही या फोटो लावण्याच्या मोहिमेला आम्ही शिक्षक भारतीतर्फे विरोध केलेला आहे.
अरे यार.